नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण तुळजापूर शहरामध्ये तहसील कार्यालयाच्या समोर आलेलो आहोत. याचं कारण असं आहे की या ठिकाणची यात्रेच्या जागे यात्रेची जी जागा आहे ती जागा भूसंपादित झालेली आहे आणि भूसंपादन करून नगरपालिकेला वर्ग केलेली जागा आहे. पण या जागेवर अजून मूळ मालक हक्क सोडायला तयार नाही आणि त्या ठिकाणची जागा जी आहे ती लेआउट न करताच ही जागा विक्री करायला सुरुवात आहे. आणि म्हणून या ठिकाणी तुळजापूरमध्ये महिला ही जागा मोकळी करून या जागेवर सरकारचं नाव यावं आणि ही जागा अधिकृत यत्र यात्रेकरूची जागा व्हावी या अनुषंगाने उपोषणाला बसलेले आहेत. ही जागा काही केल्या आम्ही दुसऱ्याच्या ताब्यात जाऊ देणार नाही, ही जागा यात्रेकरूलाच मिळाली पाहिजेत अशी भूमिका या महिलांनी घेतली. आपण पाहूया, या ठिकाणी माजी नगराध्यक्ष रोचकरी साहेब आलेले आहेत. आपण त्यांना विचारूया नेमकी या तुमच्या कालावधीपासून ते आतापर्यंत ही जागा का नावावर झाली नाही, नेमकं काय कारण आहे, आपण त्यांना विचारूया. रोचकरी साहेब, कुठे कुठे काय नेमकी अडचण काय आहे? एवढ्या महिला, आता महिलांना घराचं घरकाम सोडून आणि घराचा संसार सोडून यात्रेकरूला न्याय मिळावा लागतोय म्हणून बसायची पाळी आली उपोषणाला, काय म्हणणे आहे?
सर्वप्रथम मी आपल्याला सांगू इच्छितो की आमच्या तुळजापूर शहरातील जी शहरातील जो मध्यवर्ती ठिकाण आहे, कमानवेस म्हणून त्याचं नाव आहे, तिथे तुळजापूरमधील जी भाविकांची संख्या आहे तिथे जास्त आहे. तुळजापूर शहरामध्ये जास्त प्रमाणामध्ये ते भाविक येतात. आत्ताच मी निवेदनावर पाहिलं की एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली प-, दोन हा दोन हेक्टर त्रेसष्ट गुंठे हे पार्किंगसाठी जे ॲक्विजिशन झालेलं होतं ते आज तागायतपर्यंत कुठल्या पद्धतीमुळं ते ॲक्विजिशन कॅन्सल झाले किंवा काय झालंय त्याबद्दल माहिती आता इथून पुढे घेऊन त्याच्या बाबतीत पार्किंग ही त्या भागात झालीच पाहिजे, कारण त्या भागामध्ये भाविकांची संख्या ही जास्तीत जास्त आहे. राहिला विषय माझा, तर माझं दोन हजार सोळामध्ये मी नगर परिषदमध्ये नगरसेवक म्हणून तिथं निवडून आलो. दोन हजार सोळामध्ये दोन हजार सोळामध्ये मी तिथं निवडून गेलो असताना त्या भागातील पुजाऱ्यांची व महिलांची मागणी पाहता दोन हजार सोळाच्या नंतर अठरा एकोणीसच्या आसपास मी तिथे कार पार्किंग जे बाई उद्धवराव सभागृह होते तिथे मी कार पार्किंग ही करून घेतलेली होती, कारण तिथल्या भाविकांची येण्याची सोय व्हायला पाहिजे. त्या भागातले जे काय पुजाऱ्यांच्या घरी भाविक येतात, दोन हजार सोळाच्या नंतर मी ती तिथं पार्किंग स्वतः केलेली होती. परंतु एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये जो जो विषय आहे दोन हेक्टर त्रेसष्ट गुंठ्याचा, तिथे समोरच्या बाजूला जे कॉमनवेल्थच्या समोरच्या बाजूला जे पार्किंग व्हायला पाहिजे ती अद्ययावत पार्किंग आजपर्यंत झालेली नाही.
त्रेसष्ट
त्यामुळं जे बाई उद्धवराव सभागृहासमोर जे पार्किंग आहे ते कमी पडते. त्यामुळं आज ही आमच्या माता भगिनी तिथे आज तहसील कार्यालयासमोर उपोषणाला आलेले आहेत. मी त्यांना आज जाहीर पाठिंबा देतो व एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली जे तिथे काय आपलं जगदाळेच्या जागेमध्ये जे पार्किंगचं आरक्षण ठेवण्यात आलं होतं त्याच्यामध्ये आजपर्यंत काय कारवाई झाली आहे, प्रशासनाने त्याच्यावर काय निर्णय घेतला आहे, त्याच्यामध्ये लेआउट कशा पद्धतीने केला आहे, याची संपूर्ण मी चौकशी करून आमदार महोदय राणा जगजित पाटील साहेबांच्या कानी ही गोष्ट घालून त्या जागेमध्ये पार्किंग करण्याचे शंभर टक्के मी प्रयत्न करणार आहे. आणि आज ज्या महिला बसलेल्या आहेत एका दृष्टिकोनातून सध्या परिस्थितीला जर बघितलं तर तुळजापूर शहराचा विकास आराखडा होत आहे, विकास कामे होत आहेत. जी भाविकांची संख्या दररोज जर आपण पाहिली तर चाळीस ते पन्नास हजार भाविकांची संख्या होत आहे. त्याच्यामुळे भविष्यात सुद्धा वाढ वाढणार आहे. त्याच्यामुळे इथं पार्किंग होणं गरजेचं आहे.
तुम्ही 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 कोणत्या पक्षाचे आहात?
मी भाजपचा आहे, राणा जगजित पाटील साहेबांच्या माध्यमातून काम करतो.
मग महाराष्ट्रामध्ये सरकार तुमचं आहे, केंद्रामध्ये सरकार आहे, तुम्हाला ही एक सेकंदाचं सुद्धा काम नाही ना.
हो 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 मी आता तेच बोललो ना. मग जे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव माझा कार्यकाळ दोन हजार सोळा पर्यंत.
मग मग आतापर्यंत का रगडलं मला सांगा. दादा मागच्या दोन हजार एकोणीस पासून आमदार आहे, आतापर्यंत आहे.
हो बरोबर. हो
आज एकशे चाळीस कोटी रुपयाचे कामं तुळजापूरमध्ये चालू आहेत अशा बातम्या येतात आणि जवळजवळ सातशे कोटी रुपयाचे कामं अजून आणलेत तरुण पोरांना.
हो चालू आहे. हो हो हो
मला वाटते पाच हजार पोरावांना काहीतरी सोळा का सतरा हजार पोरावांना तरुणांना रोजगार देण्याचा एक निवेदन दादाने केलं आहे.
बर बर
तुम्हाला उस्मान तुळजापूरचा जो विकास करायचा आहे त्या विकासामध्ये यात्रेकरूला जर सोय झाली तर तो विकास वाढणार नाही का?
होय, शंभर टक्के यात्रेकरूच्या सोयीवरच तुळजापूरचं अर्थकारण अवलंबून आहे. जी एम I D C G म्हणून संबोधले जाते त्या तुळजाभवानी मंदिर हे आमच्या तुळजापूर शहरवासियांचे एक एम I D C आहे. सर्वांचं उत्पन्न साधन तेच आहे. आणि आता जो आपण प्रश्न विचारलात की बाबा आजपर्यंत काय झालं नाही, तर आजपर्यंत ह्या महिन्यामध्ये किंवा ह्या आठवड्यामध्येच ह्या महिलांच्या माध्यमातून हे दोन हेक्टर त्रेसष्ट गुंठ्याचा विषय झालेला आहे. याच्यामध्ये आता सखोल चौकशी करून मुख्याधिकारी आमचे नगर परिषदेचे असतील, जिल्हाधिकारी महोदय असेल, यांच्याकडे आम्ही स्वतः जाऊन याबाबत आतापर्यंत काय कारवाई झाली याचे पूर्ण पाठ पाठपुरावा करून याबाबत करू.
जिल्हा अधि जिल्हा अधिकाऱ्यांनी ही जमीन भूसंपादित केली आणि नगरपालिकेला वर्ग केली, तरी सुद्धा मूळ मालक प्लॉटिंग करून जर जमीन विकत असेल तर त्याच्यावर गुन्हे नोंद करणार का तुम्ही?
हो हो शंभर. मी तुम्हाला आता काय सांगितलं की याची चौकशी करू की बाबा नेमकं काय झालंय, जिल्हाधिकाऱ्यांनी काय आदेश दिलेत, कुठल्या तारखेला दिले आणि लेआउट कधी केलाय, याबाबत सखोल आम्ही चौकशी करून त्या संदर्भात आम्ही शंभर टक्के याच्यामध्ये आंदोलन करू.
तुम्ही आता पाठिंबा दिला, हा पाठिंबा कुठपर्यंत राहणार आहे?
हो शंभर टक्के. जोपर्यंत तिथं पार्किंग होणार तोपर्यंत मी ह्या महिलांच्या पाठीशी राहणारच आहे.
किती कालावधीमध्ये तुम्हाला हे यात्रेकरूला जागा मोकळी करून देणार तुम्ही?
हा, आता आम्ही हे कागदपत्र आता मी सही केली आहे, हे आजपासूनच आम्ही मुख्याधिकाऱ्याला आता लगेच निवेदन देणार आहेत की याबाबत आम्हाला सखोल कागदपत्राची माहिती देण्यात यावी. दोन हेक्टर त्रेसष्ट गुंठे असताना सुद्धा याच्यामध्ये लेआउट झालाच कसा, याबाबत आम्ही सखोल चौकशी करून पूर्ण आमच्या शहरवासियांच्या पाठीशी राहून मी त्याच्यामध्ये पाठपुरावा करून पार्किंग करण्याचा शंभर टक्के प्रयत्नच करणार.
आता जे प्लॉट विक विकले त्यांनी अनधिकृत, त्या प्लॉटची रक्कम त्यांनी घेतलेली आहे.
बरं,
मग अशी जी चारशे वीसचाच प्रकार आहे याच्यावर गुन्हे नोंद करून ही पैसे वसूल करणार का?
हो ना, मग शंभर शंभर टक्के आम्ही त्याच्यामध्ये जे काय चुकीचं झालंय त्याच्यावर कारवाई होणार, फौजदारी गुन्हे होणार, शंभर टक्के कारवाई करणार आम्ही.
महिला कोण आहेत मुख्य? बोला बोला, काय विश्वास आहे तुम्हाला साहेबांच्या बोलण्यावर? या एक मिनिट, या पटमग या एक दोन महिला या वाटलं तर या या एक दोन महिला.
येत आहे
उठा उठा उठा. विजय असो गाजवा गाजवा तुमचा, तुम्ही विजय असो गाजवा.
रोचकरी साहेबांनी ते
तुम्ही कशासाठी आंदोलन केलं?
आमच्या मागणी पूर्ण करा.
आम्ही यात्रा मैदान झालंच पाहिजे.
आरडा आरडा जरा मोठ्यानं.
यात्रा मैदान झालंच पाहिजे.
उठा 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 उठा
यात्रा मैदान झालंच पाहिजे. यात्रा मैदान झालंच पाहिजे. आमच्या मागणी पूर्ण करा.
मागण्या
यात्रा मैदानाला महाराष्ट्र शासन हे नाव दिलंच पाहिजे.
आरडा.
हा, महाराष्ट्र शासन हे नाव दिलंच पाहिजे. आणि जे बी काय
आई तुळजा भवानीच्या यात्रेला यात्रेकरू महाराष्ट्रातून देशातून येतात आणि त्याच यात्रा मैदानावर अन्याय चालू आहे.
हा हा
मूळ मालक प्लॉट विकून स्वतःचा स्वार्थ साधताय, तरीही राजकारणी माणसं गप्प आहेत.
हा
राणा जगदीश पाटील हे होतकरू आणि चांगलं नेतृत्व आहे, फक्त त्यांच्या पुढेही गेलं पाहिजे.
हा
जर दादाने हे काम नाही केलं तर तुमची भूमिका काय?
आम्ही रस्त्यावर उतरू आणि आमच्यापर्यंत जे काय होईल ते आम्ही करू. हा हा
आम्ही आम्हाला रोचकरी साहेब
विश्वास आहे, मग नऊ वर्षामध्ये का झालं नाही? नऊ वर्ष विश्वास कुठे गेला दादांचा?
आम्हाला तर आशा वाटते की इथून पुढे होईल. ही दुर्लक्षित आहे,
आम्हाला आशा दाखवली होती, आम्हाला आशा दाखवली होती, त्या आशावर आम्ही बसलो होतो.
नगराध्यक्ष साहेब, माझे ना एक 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 मिनिट तुम्हाला प्रश्न
साहेब, यामध्ये आपल्याला
हा विषय दुर्लक्षित राहिलेला
विचारतो की हे जो महिलांचा नऊ वर्षापासून प्रलंबित प्रश्न आहे तो प्रश्न सोडवण्यासाठी राणा जगजितसिंह पाटील साहेबाला तुम्ही काय साकडे घालणार आहे आणि किती दिवसामध्ये ही जागा मोकळी करणार?
साहेब आपल्याला मी सांगू इच्छितो, आपण आता महिलांची बाईट ऐकलात की हा विषय आता ह्या महिन्यामध्येच आता महिलांनी सांगितलं की आमच्याकडून दुर्लक्षित राहिला आहे, हा विषय आता ह्यांनी घेतलेला आहे. त्याच्यामुळं आता लगेच ह्या दोन दिवसामध्ये जर महिलांनी वेळ दिला तर मी दादांना आपल्या इथे घेऊन येतो, आमच्या भागामध्ये इथं घेऊन येतो, जे जिथं बोल
आम्ही वेळ देणार.
आज काय अडचण आहे दादाला?
आज दादा इथं नाही, दादा नाही, त्यांचं अधिवेशन चालू आहे.
मुंबईहून संवाद मुंबईहून संवाद साधायला मोबाईलच्या माध्यमातून.
शंभर टक्के फोनवर फोनवर आता लगेच अधिवेशन चालू जर झाला तर लगेच संपर्क करून देतो. परंतु राजकारण बाजूला ठेवता मी या परिवारातला एक सदस्य म्हणून या ठिकाणच्या पार्किंगसाठी मी स्वतः व आपल्या तालुक्याचे आमदार ज्यांना विजन समजलं जातं विकासाचं, त्यांना घेऊन मी शंभर टक्के पार्किंगसाठी प्रयत्न करणार.
तुमचं नाव सांगा, पूर्ण नाव सांगा.
सचिन ज्ञानोबा रोचकरी.
आता सध्या काय पद आहे?
आता सध्या प्रशासन असल्यामुळं आम्ही निवांत आहेत सर्वजण.
तर हे आहेत सचिन ज्ञानोबा रोचकरी सर, यांनी पूर्ण पाठिंबा दिलाय आणि आश्वासन दिलंय की जोपर्यंत यात्रेची जागा रिक्त होणार नाही तोपर्यंत आमचा हा या महिलांना पाठिंबा राहील. कारण विकासाची धुरा यात्रेकरूच्या या मैदानापासूनच तुळजापूर तालुक्याचा विकास होणार आहे आणि या विकासाच्या आराखड्यामध्ये जास्तीत जास्त खर्च करून या देवीचं मैदान आणि तुळजापूरचा विकास कसा करता येईल यासाठी आमचा कायम पाठिंबा या महिलाला राहील. आणि राणा जगजितसिंह पाटील या ठिकाणचे आमदार आहेत, नेतृत्व चांगलं आहे, फक्त यांच्या कानावर हे प्रकरण जाणं गरजेचं आहे. मी दादांचा बावीस वर्ष कार्यकर्ता आहे, मी दादांच्या सानिध्यात आहे. फक्त विलंब लावू नका, हे काम तात्काळ करा की जेणेकरून पुन्हा तुमच्याकडे तक्रार येऊ नये आणि आई तुळजाभवानी या तुळजापूरचा विकास निश्चित करण्याची अपेक्षा आपल्याकडे महिलांनी व्यक्त केली आणि रोचकरी साहेबांनी शब्द दिलाय की ही जागा तात्काळ रिक्त करेन आणि गुन्हेगारावर योग्य ते गुन्हे नोंद करेन, अशा पद्धतीची मागणी आहे. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये तुळजापूरचा विकास करण्यासाठी यात्रेकरूची जागा लवकरात लवकर कशी मोकळी होईल ते. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि तुळजापूरच्या विकासासाठी असो किंवा अन्यायाचा प्रतिकार करण्यासाठी असो, Khadtar Prawas YouTube channel subscribe करा. धन्यवाद. तुळजापूरकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.